नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार पंचवीसच्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बारा ऑगस्ट या दिवशी पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण दहा चालू घडामोडीचे प्रश्न स्पष्टीकरणासहित आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपण रोज संध्याकाळी साडेसात वाजता जे चालू घडामोडीचे प्रश्न आपल्या चॅनलवर टाकत असतो ते तुम्हाला रोजच्या रोज मिळत राहतील. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या प्रश्नांना सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, दोन हजार पंचवीसच्या आंतरराष्ट्रीय युवा दिनाची थीम काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एस डी जी आणि त्या पलीकडे स्थानिक युवा कृती ही आंतरराष्ट्रीय युवा दिनाची थीम आहेत या वर्षीची. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते बघून घेऊ. नेमकं आंतरराष्ट्रीय युवक दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल मग बारा ऑगस्ट या दिवशी साजरा केला जातो. आणि कधीपासून साजरा केला जातो? तर वर्ष दोन हजार पासून हा साजरा केला जातो. बघा, कन्फ्यूज करणारा पॉईंट आहे, तिथं कोणता दिवस आहे हा? आंतरराष्ट्रीय. आणि राष्ट्रीय युवक दिन विचारल्यास मग तर तो बारा जानेवारी. राष्ट्रीय युवक दिन विचारल्यास तो किती? तर बारा जानेवारी. कधीपासून साजरा केला जातो? तर एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून, हेही ते लक्षात ठेवा. आणि पुन्हा बारा जानेवारीलाच जागतिक हत्ती दिनही साजरा केला जातो, हेही इथे लक्षात ठेवा. आणि हा कधीपासून साजरा केला जातो जागतिक हत्ती दिन? तर हा साजरा केला जातो एकोणावीसशे चौसष्ट पासून. कधीपासून साजरा केला जातो? तर एकोणावीसशे चौसष्ट पासून. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या स्थापनेला दोन हजार पंचवीस या वर्षी किती वर्ष पूर्ण झाली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. किती वर्ष पूर्ण झाली मग? पंच्याहत्तर वर्ष कंप्लीट झालेली आहे. कोणत्या वर्षी? तर दोन हजार पंचवीस या वर्षी, हे इथे लक्षात ठेवा. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते बघून घेऊ. बघा मग केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? तर केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे पंचवीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी. कधी झालेली आहे? पंचवीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी. मग याच्या सदस्याचा कार्यकाल किती असतो? तर सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष, जो अगोदर पूर्ण होईल तो गृहीत धरला जातो. मग पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते असं विचारलं तर त्यांचं नाव आहे सुकुमार सेन. काय नाव आहे? सुकुमार सेन. मग नेमकं केंद्रीय निवडणूक आयोगाचं कार्य काय आहे? तर लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांच्या निवडणुका घेणं हे केंद्रीय निवडणूक आयोगाचं मुख्य कार्य आहे. मग आपल्याला जर विचारल्यास पहिल्या महिला मुख्यमंत्री सॉरी पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे? तर रमादेवी. कोण? रमादेवी. चला तर मग नेक्स्ट पॉईंट बघू. सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश्वर कुमार. कोण? ज्ञानेश्वर कुमार. यांना लक्षात ठेवा, आपली पोलीस भरती यावरती हंड्रेड पर्सेंट प्रश्न विचारते. चला तर मग पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, आतापर्यंतची भारतातील सर्वात लांब पल्ल्याची वंदे भारत ट्रेन कुठून कुठे सुरू झाली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नागपूर ते पुणे दरम्यान आतापर्यंतची सर्वात लांब पल्ल्याची वंदे भारत ट्रेन सुरू झालेली आहे, हे इथे लक्षात ठेवा. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत बघा. मग याचे उद्घाटन कधी झाले? तर दहा ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याचे काय केलेले आहेत? उद्घाटन केलेले आहेत. मग बघा, याविषयी दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे, महाराष्ट्रातील ही बारावी वंदे भारत ट्रेन असणार आहे. कितवी? महाराष्ट्रातील बारावी वंदे भारत ट्रेन असणार आहेत. मग महाराष्ट्रातील पहिली वंदे भारत ट्रेन कुठून कुठपर्यंत धावली असेल? तर मुंबई ते गांधीनगरपर्यंत. कुठपर्यंत? मुंबई ते गांधीनगरपर्यंत. आणि मग भारतातील कुठपर्यंत, कुठून कुठे धावली पहिली वंदे भारत ट्रेन? तर ती धावली होती नवी दिल्ली ते वाराणसीपर्यंत. कुठून कुठपर्यंत? नवी दिल्ली ते वाराणसीपर्यंत. हे समजलं असेल तर आपण पुढचा प्रश्न बघू. बघा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, गरुड दृष्टी नावाचे साधन कोणत्या जिल्ह्यात सोशल मीडिया मॉनिटिंग मॉनिटरिंग म्हणून वापरले जात आहे? काय? गरुड दृष्टी नावाचे साधन कोणत्या जिल्ह्यामध्ये सोशल मीडिया मॉनिटरिंग म्हणून वापरले जात आहे? या प्रश्नाचा अर्थ होतोय गरुड दृष्टी नावाचे साधन कोणत्या जिल्ह्यामध्ये सोशल मीडियावर वॉच ठेवण्यासाठी वापरलं जात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नागपूर या जिल्ह्यामध्ये हे वापरले जात आहे. बघा, नुकतेच आपले देशाचे गृहमंत्री आपल्या सॉरी आपल्या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याविषयी काय केलेली आहेत? संपूर्ण माहिती घेतलेली आहे. कारण हाच पॅटर्न कोणता? गरुड दृष्टी पॅटर्न त्यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवायचा आहे. त्यासाठी त्यांनी याच्याविषयीची संपूर्ण माहिती नुकतीच घेतलेली आहे. त्यामुळे हा गरुड दृष्टी नावाचा जो प्रकल्प आहे हा फोकसला आलेला आहे, हे ते लक्षात ठेवा. चला मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, नुकतेच प्रकाशित झालेले स्टंप आत्मचरित्र कुणाचे आहे? तर नुकतेच प्रकाशित झालेले आत्म स्टंप हे आत्मचरित्र सय्यद किरमानी यांचे आहे. कोणाचे आहेत? सय्यद किरमानी यांचे आहेत. मग यांच्याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते जाणून घेऊ. म्हणजे सय्यद किरमानी नेमके कोण आहे? तर ते माजी क्रिकेटपटू आहे आणि विशेष म्हणजे ते एकोणावीसशे त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कप विजेत्या संघाचे संघामध्ये सहभागी होते. त्यामुळे यांच्यावरती परीक्षा आपल्याला प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे यांनाही आता इथून पुढे लक्षात ठेवा. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. अठराव्या बघू पुढचा प्रश्न बघू. अठराव्या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रज्ञ ऑलिम्पियाड स्पर्धेची सुरुवात कोणत्या ठिकाणी झाली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुंबई या ठिकाणी याची सुरुवात झालेली आहे, हे इथे लक्षात ठेवा. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत बघा. पहिला पॉईंट आहे, यामध्ये किती देश सहभागी झाले? तर चौसष्ट देश. ही स्पर्धा किती दिवस चालणार आहे? तर दहा दिवस चालणार आहे. मग ही पहिली स्पर्धा केव्हा व कुठे पार पडली असं विचारल्यास तर ही पहिली स्पर्धा दोन हजार सातमध्ये थायलंड या देशामध्ये पार पडलेली आहे, हेही इथे लक्षात ठेवा. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, कोणत्या देशाने अलीकडे रुद्राक्ष नावाच्या आशिया खंडातील सर्वात लांब मालवाहू रेल्वेची यशस्वी चाचणी घेतली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारत. भारत या देशाने नुकतीच रुद्राक्ष नावाच्या आशिया खंडातील सर्वात लांब रेल मालवाहू रेल्वेची यशस्वी चाचणी घेतलेली आहे, हे इथे लक्षात ठेवा. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. बघा, पहिला पॉईंट आहे या रेल्वेची लांबी किती? तर या रेल्वेची लांबी आहे चार पॉईंट पाच किमी. किती आहे? चार पॉईंट पाच किमी या रेल्वेची लांबी आहेत. मग ही रेल्वे कुठून कुठे धावली? तर चांदवली स्टेशन यू पी म्हणजेच उत्तर प्रदेश, चांदवली स्टेशन उत्तर प्रदेश ते गढवा स्टेशन झारखंड या दोन स्टेशन दरम्यान ही ट्रेन चाचणी दरम्यान धावलेली आहे, हेही ते लक्षात ठेवा. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, जगातील टॉप टेन सर्वात सुरक्षित शहरांच्या यादीमध्ये अलीकडेच कोणते शहर अव्वल स्थानावर आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मंगरुळ नावाचं शहर टॉप टेनमध्ये एक नंबरच्या क्रमांकावरती आहे. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट जाणून घेऊ. बघा, पॉईंट क्रमांक एक, मग हे मंगरुळ शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे मंगरुळ शहर कर्नाटक या राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे? कर्नाटक या राज्यामध्ये आहे, हे इथे लक्षात ठेवा. मग दुसऱ्या क्रमांकावर कोणते शहर आहे? तर वडोदरा, गुजरात राज्यामधील. आणि तिसऱ्या क्रमांकावर कोणतं शहर आहे? तर अहमदाबाद, हे पण गुजरातमधीलच आहे, हे ते लक्षात ठेवा. आणि त्यानंतर देशामध्ये जर विचार केला तर सहाव्या क्रमांकावर ती येते नवी मुंबई आणि फक्त महाराष्ट्राचा विचार केला तर पहिल्या क्रमांकावरती येते नवी मुंबई, हे ते लक्षात ठेवा. आणि देशाचा पुन्हा जर विचार केला तर नवव्या क्रमांकावरती येत असते आपले पुणे शहर आणि महाराष्ट्राचा विचार केला फक्त तर सुरक्षित शहरांच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती येतं फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित पुणे शहर, हे ते लक्षात ठेवा. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार पंचवीसच्या जागतिक क्रीडा कोणत्या देशात आयोजित केल्या जाणार आहे? दोन हजार पंचवीसच्या जागतिक क्रीडा स्पर्धा कोणत्या देशात आयोजित केल्या जाणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चीन या देशामध्ये या स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक दहा, देशातील दुसऱ्या क्रमांकाचे क्रिकेट स्टेडियम कोणत्या राज्यामध्ये बांधले जाणार आहे? देशातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे कोणते दुसऱ्या क्रमांकाचे मोठे क्रिकेट स्टेडियम कोणत्या राज्यामध्ये बांधले जाणार आहे? तर ते कर्नाटक या राज्यामध्ये बांधले जाणार आहे, हे ते लक्षात ठेवा. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. मग कर्नाटक या राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी? तर बेंगलोर या ठिकाणी ते बांधले जाणार आहे. याविषयी दुसरा पॉईंट बघा, नुकतेच सिद्धरामय्या सरकारने या स्टेडियमच्या खर्चाच्या आराखड्याला मंजुरी दिलेली आहे. मग भारतातील तसेच जगातील सर्वात मोठे स्टेडियम कोणते असं विचारल्यास तर ते स्टेडियम आहे नरेंद्र मोदी स्टेडियम, गुजरातमध्ये आहे, अहमदाबाद या ठिकाणी, हे ते सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. चल चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि पुन्हा एक तुम्हाला जर आमच्यासोबत जोडायचं असेल तर बघा इथे एक टेलिग्रामचं नाव दिलेलं आहे, टेलिग्राम चॅनलचं बघा नाव आहे KOLTE SIR BHALGAOKAR स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र. या टेलिग्राम चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ही बघा तुम्हाला आजच्या प्रश्नपत्रिकेची उत्तरपत्रिका इथे दिसते. ही प्रश्नपत्रिकेची उत्तरपत्रिका याच्यासाठी आपण बनवलेली आहे, कारण आपण महिन्याच्या शेवटी महिन्यामध्ये झालेल्या तीस पी डी एफ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्या तुम्हाला भेटून जातील. यासाठी आपल्या या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.